संत्रा उत्पादक शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी करण आडोळे आपल्या सर्वांचं तुमच्या शेतातील संत्रा या आगळ्या वेगळ्या सिरीजमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा जो विषय आपण घेतलेला आहे तो म्हणजे बोर्डो मिश्रण आपण कशासाठी लावायचं आपल्या संत्रा या झाडाला, त्याचे काय काय फायदे आहे, त्याचबरोबर त्याची तयार करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, याचबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या तुमच्या शेतातील संत्रा या नवीन सिरीजमध्ये आपण घेणार आहे. त्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला बोर्डो मिश्रणाविषयी कोणतेच प्रश्न त्या ठिकाणी राहणार नाही. बोर्डो मिश्रण सगळ्यात महत्त्वाचं की याचे फायदे काय आहेत. आपण जर बघितलं तर बोर्डो मिश्रण तयार करताना आपण कशासाठी करतो की संत्रा पिकावरती आपल्याला या ठिकाणी बऱ्याच झाडांना हिरवं हिरवं असं दिसते. काही शेतकरी बंधूंच्या झाडावरती डिंक्या देखील दिसतो. तर तो जो डिंक्या दिसतो म्हणजे आपल्याला फायटोप्थेराचा जो अटॅक आहे तो मेजर प्रमाणात झालेला आहे आणि त्याला नियंत्रण करण्यासाठी अनेक गोष्टी आहे, परंतु त्यातलीच एक गोष्ट म्हणजे बोर्डो मिश्रण. बोर्डो मिश्रण काय करते की आपल्या संत्रा या झाडाला, खोडाला आणि झाडाला पण चांगल्या पद्धतीनं संरक्षण देण्यासाठी, नियंत्रित करण्यासाठी बोर्डो मिश्रण हे मदत करत असते डिंक्या रोगापासून. ह्या झाला एक फायदा. परंतु आता याला लावायचं कधी, याची वापरण्याची पद्धत कशी आहे, बनवण्याची पद्धत कशी आहे, ते देखील समजून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. आता जर बघितलं तर संत्रा या पिकामध्ये आपल्याला बोर्डो मिश्रण साधारणतः 4 वेळा वर्षातून लावायचं आहे, ज्यामध्ये 3 6 9 12 हा असा फॉर्म्युला आहे. म्हणजे पहिलं जे लावायचं आहे ते तिसऱ्या महिन्यात वर्षातल्या, त्यानंतर एक 6व्या महिन्यात, एक 9व्या महिन्यात आणि एक 12व्या महिन्यात. परंतु होतं काय की आपण एवढ्या वेळा लावणं बऱ्याच शेतकरी बंधूंना शक्य नाही होत, त्यामुळे आपण साधारणतः 1 किंवा 2 वेळा तरी लावलं पाहिजे. आता जर एक वेळा लावायचं म्हटलं तर आता जी स्टेज आहे, समजा आंबिया बहारची सगळ्या शेतकरी बंधूंची हार्वेस्टिंग झालेली आहे आणि अशातच आपण सल वगैरे काढून नंतर बोर्डो पेस्टची जर आपण याला पेस्ट लावली तर अतिशय योग्य हा जो निर्णय आहे तुमच्यासाठी राहू शकते, कारण या निर्णयामुळे तुमच्या संत्रा या पिकावरती आपल्याला फायटोप्थेराचं नियंत्रण करण्यासाठी हे मदत करेल. फायटोप्थेरा जर आला तर आपल्याला माहिती आहे की जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात जो आहे तो फायटोप्थेरा जातो, संत्रा पिकामध्ये जे खोळामध्ये जातो आणि डिंक्या रोग त्या ठिकाणी तयार होतो. त्याचबरोबर डिंक्या जर आला तर आपल्या झाडाचं पूर्ण नुकसान होतं, झाड अक्षरशः काढून टाकायची वेळ आपल्यावर येते. म्हणून आपल्याला फायटोप्थेराचं वेळीच नियंत्रण करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठीच आपल्याला बोर्डो पेस्ट ही जी आहे ते लावायची आहे. आता बोर्डो पेस्ट तयार करण्याची पद्धत कशी आहे, तर पूर्वी काय व्हायचं की आपण मोरचूद आणायचो बाजारामधून, मोरचूद आणून त्याला कांडायचं, कुटायचं, नंतर रात्रभर भिजू घालायची, नंतर दुसऱ्या दिवशी त्याला पाण्यात टाकायचं, त्यासोबत चुना टाकायचा आणि नंतर ती लावायची. परंतु काय झालं की कालांतरानं काळ बदलत गेला, आधुनिककडे वळल्या आणि अनेक कंपन्या वेगवेगळ्या शेतकरी बंधूंना सोयीस्कर व्हावं यासाठी बोर्डो मिश्रण आहे जे आहे ते तयार करून मिळते. आता ते कसं, त्यातीलच एक कंपनी आहे वनिता ॲग्रो. वनिता ॲग्रो कंपनीचं इन्स्टंट कॉपर हे एक बोर्डो मिश्रण येतं. त्याचबरोबर आपल्याला इन्स्टंट कॉपर आणि इन्स्टंट चुना घ्यायचा आहे. 10 लिटर पाणी घ्यायचं आहे, इन्स्टंट कॉपर टाकायचं आहे 10 लिटर पाण्यामध्ये 1 किलो, इन्स्टंट चुना टाकायचा आहे 800 ग्रॅम. 800 ग्रॅम इन्स्टंट कॉपर आणि इन्स्टंट चुना तुम्ही टाकून 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेच तुरंत म्हणजे 5 मिनिटाच्या आतच तुम्ही आपल्या झाडाला ही पेस्ट लावू शकता. म्हणजे पहिले जे होतं आपल्याला आदल्या दिवशी जे काढायचं होतं मोरचूद आणून त्यानंतर भिजू घालायची, दुसऱ्या दिवशी लावायचं, आता ते पद्धत राहिलेली नाही आहे किंवा कंपनीने अतिशय सोयीस्कर शेतकरी बंधूंना करून दिलेलं आहे, जेणेकरून आपला जो त्रास आहे तो कमी व्हावा आणि महत्त्वाचं म्हणजे चांगल्या क्वालिटीचं जे मिश्र बोर्डो पेस्ट आहे ते आपल्या झाडाला लावता आली पाहिजे, यासाठी कंपनीने हे करून दिलेलं आहे. याचं प्रमाण तुमच्या लक्षात आलं असेल की इन्स्टंट कॉपर घ्यायचा 1 किलो, इन्स्टंट चुना घ्यायचा 800 ग्रॅम, 10 लिटर पाण्यामध्ये टाकायचा आणि आपल्या झाडाचं जे आहे ते आपल्याला या ठिकाणी 2 ते 2.5 फुटापर्यंत साधारणतः बोर्डो पेस्ट जे आहे ते पूर्ण झाडावरती लावून घ्यायची आहे, जेणेकरून गोमोसिस म्हणजेच आपला डिंक्या रोगाला नियंत्रित करण्यासाठी ही बोर्डो पेस्ट अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अशाच पद्धतीच्या संत्रा पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.